षटकार दोन गेलं, वाजलं तीन, तुम्ही घरी जाता पाहुणे तुम्ही.
हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या कॉमेडी ब्लॉगमध्ये. मला जास्त ब्लॉग काही जमत नाही.
ये बड़ी अच्छी बात कही है.
दात कर दात.
काय होतं माहितीये का?
केला जोरात सांग.
गोलुली.
काय गोलूनी?
फुगा फुटेलाय.
फुटेलाय. तुझी आयटम आहे ना? तुझी आयटम आहे. देखला, याची आयटम आहे. किती आयटम आहे तुझ्या? दोन आयटम आहे.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
एक रुपयाचा पारितोषिक असेल सन्माननीय श्री जितेंद्रजी पताले यांच्याकडनं आणि पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल तुमच्या पप्पांकडनं देखील. अ, सर्वांच्या आशा या ठिकाणी. हा बाबा, आमचे नरेश नऱ्या सांगतात, खे- खेकडा पकडू लागला का रे तू? खेकडा पकडत होता.
रोहित रोहित खूप मिसफील्ड करत आहे आता.
Rohit Wagh हा खेकडी पकडण्यामध्ये देखील स्वागत. या ठिकाणी खेळाडू बाद झाला, एक मोठा आघात.
वेल फील्ड रोहित. तर आम्ही पहिली मॅच हारलोय, आता दुसरी मॅच बघू जिंकायची ट्राय करू आपण.
अमित
कसं वाटतंय आपण हारलोय? खूप बेकार फिलिंग ना?
चांगली कामगिरी करते ते दिनेश आणि जगदीश.
First man of the match. तुमची मॅच कधी आहे? आणि या मॅच तुझ्यासाठी टिंगल आहे ना?
या आमची टीम बघा पुढचा.
नाही, ही मॅच तुमच्यासाठी. रात्री काय बोलला तू? टिंगलीसाठी खेळतो तू, टिंगलीत खेळतो ना?
रात्री पण लय डोका झालाय, लय विषय आड आहे, जाऊन दे आता.
तुला कसं वाटत बाबूशा?
लय भारी. यो आम्हाला लय चोपील यो बघ.
सॉरी.
यांना आम्ही बघू काय करायचं पुढच्या फेरीत. याचंच का?
Captain, luck, hard luck, hard luck.
चांगले करून आम्ही.
कॅप्टन, तुम्हाला कसं वाटतंय? राम राम का रुपये. Hard luck Suraj, hard luck. ऐ, खेकडा पकडत होतो, तुला कसं वाटतंय? कॅच सोडून पण विन झाल्या तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला?
लय भारी. गार्डन गार्डन हो. बारा किती सोडल्या म्हणून मला कोण घेत नाही कारण.
रन मारून मॅन ऑफ the match भेटले तुला, तुला कसं वाटतंय?
लय आनंद होतो आणि ग्राउंड पण मस्त आहे, बॉल लागला का लगेच बाहेर.
ए, मॅच जिंकली आहे, काय वाटत?